गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
संत सेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्था सोलापूरचे अध्यक्ष अभय कुमार कांती यांच्या बहिणीचं मागील वर्षी निधन झालं होतं. आपल्या बहिणीच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी रॉबिनहुड आर्मी यांना एक दिवसाचं जेवण दिलं आहे. अभय कांती यांची बहीण राजश्री मोहन कोतवाल यांचं झालं होतं. त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त 35 गरजूंना त्यांनी रॉबिनहुड आर्मीच्या वतीने अन्नदान करून आपल्या बहिणीप्रती एक कृतज्ञता व्यक्त केली आहे. सोलापुरातील कुष्ठरोगी रुग्ण, निराधार, बेघर, अपंग तसंच रस्त्यावरचे गरजू व सिव्हिल हॉस्पिटल येथील पेशंट यांना अन्नदान केलं आहे. या प्रसंगी अभय कुमार कांती, यश कांती तसंच कांती परिवार उपस्थित होता.
सोलापुरातील कांती परिवार की जो आज या ठिकाणी उपस्थित आहे. कांती परिवार आज केवळ आणि केवळ आपली मोठी बहीण कैलासवासी राजश्री मोहन कोतवाल यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सेवा करण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. खरं तर कार्यक्रम परगावी होता, पण आपल्याला ते जाणं शक्य नाही, तर आपण या ठिकाणी येऊन कुष्ठरोगी असतील, निराधार, बेघर, अपंग, रस्त्यावरचे गरजू, सिव्हिल हॉस्पिटलमधले पेशंट्स, रिलेटिव्ह यांची सेवा करण्याच्या हेतूने आज ते आपल्यामध्ये आलेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.